हां अ, अण्णा, सतरा तारखेपासून अ, संत शेख मोहम्मद महाराज यांच्या मंदिरासाठीचा लढा सुरू आहे आणि लढ्याला मधल्या काळात थोडं यश आलं असं असतानाही त्यात परत थोडेसे बदल झालेले पाहायला मिळत आहेत. आज तुम्ही आत्मक्लेश आंदोलन करतायत, नेमकं काय आहे म्हणणं तुमचं आणि हे कशासाठी करताय तुम्ही?
सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराज यांनी भागवत धर्माचा प्रसार आणि प्रचार जीवनभर केला. वारकरी संप्रदायाची पताका त्यांनी खांद्यावर घेतलेली. सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांचं पहिलं जे रजिस्ट्रेशन एकोणीसशे त्रेपन्न साली झालं ते मोहम्मद बुवा देवस्थान मठ अशा प्रकारचं देवस्थान होतं. मात्र अमीन शेख नावाचे तथाकथित वंशज त्यांचे, त्यांनी त्या ट्रस्टच्या नावामध्ये बदल केला. शेख मोहम्मद बाबा दर्गा ट्रस्ट अशा नावानं ट्रस्ट धर्मदाय आयुक्ताकडे त्यांनी रजिस्टर केलं सत्त्याण्णव साली आणि आता दोन हजार आठ साली वक्फ बोर्डाकडे त्याची नोंदणी त्यांनी केलेली आहे. खरं तर सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांनी जीवनभर जे काम केलं ते त्या ठिकाणी त्यांचं इस्लामिक पद्धतीचं कुठलंही काम नाही आहे. बाबांचा पूर्ण इतिहासच बदलण्याचा प्रयत्न अमीन शेख हे करतायत आणि म्हणून त्यांनी नोंदणी केलेले दोन्ही ट्रस्ट रद्द करावे आणि गावकऱ्यांची अनेक वर्षापासूनची मागणी आहे की या मंदिराचा जीर्णोद्धार झाला पाहिजे. या मंदिराच्या जीर्णोद्धारामध्ये अडथळा ठरणारं अमीन शेख यांनी केलेले ज्या दोन्ही दोन्ही नोंदण्या आहेत त्या रद्द झाल्याशिवाय मंदिराचा जीर्णोद्धार होऊ शकत नाही, म्हणून त्या दोन्ही नोंदण्या रद्द कराव्या अशा प्रकारची मागणी वारकरी संप्रदायाच्या पद्धतीनं सतरा तारखेला मोर्चा आणला. त्याचं नेतृत्व बंडा तात्या कराडकर, तुकाराम महाराजांच्या अकरावे वंशज माणिकप्पा मोरे आणि जब्बार महाराज शेख यांनी मोर्चाचं नेतृत्व केलं. या मोर्चाला खासदार, आमदार, माजी मंत्री आणि या तालुक्यातले सगळे राजकीय पक्षाचे नेते उपस्थित होते. प्रथे परंपरेप्रमाणे त्या ठिकाणी मोर्चा आल्यानंतर त्या मोर्चाला सामोरं जाण्याची प्रशासनाची पद्धती आहे. सामोरं जायचं, त्यांचं काय म्हणणं आहे त्याचं निवेदन घ्यायचं. परंतु दुर्दैवानं वारकरी संप्रदायाच्या शांततेच्या पद्धतीनं होणारा हा मोर्चा जो आहे याचं ज्या पद्धतीनं दखल शासनाने घ्यायला पाहिजे होती ती दखल घेतली नाही. अकार्य अक्षम्य पद्धतीचं दुर्लक्ष प्रशासनानं श्रीगोंद्याच्या या बाबतीत केलेलं आहे. निवेदन स्वीकारायला आले नाही. अकरा दिवस, आज बारावा दिवस आहे, अकरा दिवसामध्ये एकदा देखील एका शांतता प्रस्थापित करण्याच्या दृष्टिकोनातून महाआरती त्या ठिकाणी काही तरुणांनी आयोजित केलेली होती बजरंग दलाच्या आणि त्याच्यासाठीची जी एक बैठक ठेवली त्या बैठकीमध्ये मी त्यांच्या लक्षात आणून दिलं, तरी देखील प्रांत किंवा तहसीलदार हे अद्याप पावेतो या मोर्चाचं निवेदन स्वीकारण्यासाठी किंवा तुमच्या काय मागण्या आहेत हे विचारायसाठी या ठिकाणी आलेले नाहीयेत. खरं तर माझ्या चाळीस वर्षाच्या राजकीय प्रवासामध्ये असं मला कधीही पाहायला मिळालं नाही.
हे का घडलं याचं संशोधन निश्चितपणानं केलं जाईल, परंतु प्रशासन या बाबतीत अत्यंत अक्षम्य असं दुर्लक्ष करत आहे आणि म्हणून आत्मक्लेश म्हणून मी आजपासून अन्नत्याग करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी मी या ठिकाणी बसलेलो आहे. खरं तर हा प्रश्न या तालुक्यातल्या लाखो भाविक भक्तांच्या भावनेचा, श्रद्धेचा आणि अत्यंत अस्मितेचा असणार असणारा प्रश्न आहे आणि म्हणून मंदिर हे सगळ्यांना मान्य असल्यामुळं
हे उपोषण किती दिवस अ, तो म्हणजे कुठली मागणी पूर्ण होईपर्यंत राहणार आहे?
याच्यामध्ये प्रशासनानं केलेलं दुर्लक्ष ही पहिली गंभीर बाब आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये शा आमची आमचं जे मोर्चाचं निवेदन आहे त्या निवेदनामध्ये आम्ही स्पष्टपणाने मागणी केलेली आहे की धर्मदाय आयुक्तांनी वक्फ बोर्डाकडे जी काय नोंदणी झालेली आहे ती रद्द करावी. ती रद्द करण्याच्या बाबतीतला निर्णय जो आहे तो शासन पातळीवर होऊ शकतो. त्या बाबतीतल्या ज्या काय हालचाली करायच्या त्या शासन पातळीवर होऊ शकतात. म्हणून माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय उपमुख्यमंत्री असतील, यांच्या कोणाच्या तरी अध्यक्षतेखाली बैठकीचं आयोजन करू जीर्णोद्धारामध्ये अडथळा ठरणाऱ्या या गोष्टी दूर करण्यासाठीच त्या ठिकाणी बैठक व्हावी अशा प्रकारची आमची मागणी. त्या बैठकीचा निर्णय झाला तर त्या ठिकाणी आम्हाला या आत्मक्लेश आंदोलन किंवा अन्नत्याग आंदोलनाच्या बाबतीत विचार करता येईल. मात्र या बाबतीत सरकारनं ठोस भूमिका घेण्याची आवश्यकता आहे.